ए संत्या, काय झालं? मला का फोन लावून बोलून घेतलायस?
काय मर्दा तुला सांगायचं, लग्न होईना, पोरी मिळना, काय नाही, पोरींची अपेक्षा असली.
दोघांची सेम परिस्थिती आहे बघ. आमचं झालं म्हणून बोंब आणि तुझं नाही झालं म्हणून बोंब. तू काय काळजी करू नको रे, माझा एक मित्र आहे, तुझं लग्न मी लावून देतो बरोबर, आणि एकदम सुराला लावून तुझा संसार लावून देतो.
मर्दा लय ठिकाणी प्रयत्न केलोय, चार वर्ष हेच ऐकालोय, तिथं जावा इथं जावा तिथं जावा, तिथं मुली मिळतात, तिथं ठरते इथं ठरते, डोक्याला ताप आलाय मर्दा. त्यात खरीच जाऊन उडी मारावं असं वाटायलंय मर्दा. काय सांगायचं तुला?
माझ्यापाशी आलायस काय? माझ्यापाशी पहिल्यांदा आलायस ना, मग माझा ऐक. माझा एक मित्र आहे, वरवधू सूचक केंद्र आहे त्याचं, त्याच्यापाशी जाऊया, ती बरोबर तुझा पोरगी काढते तुझ्या हिशोबानं आणि तुझं लग्न लावून देते. हे माझा शब्द आहे, लक्षात ठेव. चल उठ जाऊया.
अरे माझं रान नाही, माझं शाळा नाही, शिक्षण नाही, कोण काढणार मला मुली?
अरे त्यांना आजपर्यंत दोनशे लग्न केलाय, तुझं काय एक लग्न करायला तर मागं पुढे बघणार आहे तू? करते करते चल.
काय सांगायलायस?
आणि गरीबाच्या पाठीवर देव आहे, कोण नाही कुठं सेट करतो तुला. चल मी आहे रे, तू चल.
बघ माझं नक्की लग्न होणार ना?
अरे मी सांगाल ना, माझा शब्द आहे, खरं लग्न झालं पार्टी द्यायला लागणार बघ, लक्षात ठेव.
हा पार्टी काय जंगी पार्टी देतो.
बास की मग चल. सर कुठं बाहेर गेलात का?
होय, बाहेर गेल्यात, दहा मिनिटात येतील, बसा तोपर्यंत.
दोनशे लग्न केलाय, तुझं झालं म्हणजे दोनशे एकवा लग्न होत. एक नंबर मित्र आहे माझा, एक नंबर. बघ सगळं.
भावा मुली दाखवतो त्याची.
जरा मुलींची फाईल दाखवा की.
हो, दाखवते. जन्मतारीख सांगताय?
पंचवीस दहा एकोणनव्वद.
थांबा, दाखवते.
बस घोड्यावर बसून आलायस काय? हात सोडे.
तुम्ही नव्वद पासून बघू शकताय. ह्या आमच्या वयानुसार फायली आहेत, तुम्ही यामध्ये बघू शकता. आले बघा सर.
सर नमस्कार.
काय काय पिंटू, लय दिवसात आलाय,
काय नाही, त्याला जरा बघायची आहे रे मुलगी.
बायोडेटा घेऊन आलाय.
बायोडाटा आणलो नाही.
जन्मतारीख किती आहे?
जन्मतारीख माहित आहे की पंचवीस दहा एकोणनव्वद.
किती आहे? शिक्षण?
शिक्षण आठवी पास नववीला दोन महिने गेलोय.
अरे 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 काय
याची शाळा पूर्ण करून येऊ काय?
अं, तुझा फोटो आणि बायोडाटा आम्हाला दे. इथं आम्ही ऑफिसमध्ये ठेवतोय ते येणाऱ्या पालकांना वगैरे दाखवण्यासाठी. आता इथं कसं झाले, तुझं शिक्षण आहे कमी, माझ्याकडे ज्या मुली येतात त्या बऱ्यापैकी शिक्षण त्यांचं जास्त झालेलं असते, तरी सुद्धा तुझ्यासाठी त्यातनंही मी प्रयत्न करतो आणि तुझं लग्न लावण्याचा प्रयत्न करूया.
फीच काय?
ठीक आहे, एक हजार रुपये असते फी. तुला काय आता देऊ वाटलं तर दे, नसेल तर लग्न झाल्यानंतर जरी दिलास तरी सुद्धा चालते, कारण तुझं शिक्षण आहे कमी, त्यामुळे म्हणालो तुला.
मग तर लयच भारी.
पण तुझ्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करूया, कारण पिंटू आपला अगदी जवळचा दोस्त आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही किती दिवस झाला?
आहे जवळजवळ आम्ही सहा वर्ष झाले यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि शिंदे सरांची सर्व्हिस अतिशय म्हणजे या बाबतीत चांगली आहे. माझ्या दोन मुलांची लग्न मी इथले बायोडाटा बघूनच अ, करून दिलेला आहे. फी अगदी नाममात्र आहे अ, आणि इथं आपण जर नोंद केली तर ते शंभर टक्के काम हे होतंच. हा अनुभव स्वतः माझा आहे आणि बऱ्याचशा अ, ज्यांना माहीत नाही त्यांनाही आम्ही ही गोष्ट सांगितली की इथं ते नोंद केलं की त्यांनी त्यांना अ, जुळतील अशी स्थळं बघून अ, त्यांच्या पालकांशी कॉन्टॅक्ट हे करून देतात.
म्हणजे माझं लग्न होणार नक्की?
हो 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 हो.
हा, नमस्कार.
ए चल, तुझं लग्न ठरलं समज, हॉल बुक करूया.
येतो सर.
त्याच्या आजवर मला गाठ पडला असतास तर आता पण तुझं लग्न होऊन दोन पोरं झाले असतील मर्दा. तू काय मर्दा आमच्यातून फिरणार नाहीस काय नाहीस, असं करायचं नाही रे. दोस्ता दोस्ता राहायचं असते. गरजाला मी चांगला मित्र गाठ पडतो, लक्षात ठेव.
लग्न तर होणार माझं.
हा, लग्न तुझं ह्या दोन महिन्यात झालंच म्हणून समज, ही माझी गॅरंटी आहे. घे गाडी, जाऊया.
जाऊ काय मी?
हा, तू जाय का मी जातोय कंद.
काय तर होणार, लग्न होणार माझं.
हा होतंय रे, मी हाय तुझं बरोबर व्यवस्थित तुला मार्गाला लावतो, बरोबर लावतो ह्याला मार्गाला. लग्न लग्न लय उड्या मारायला आहे. ह्याला एकदा संसाराचं लोटणं गाठ पडलं म्हणजे समजतंय. लहानपणी लय दमवलाय, ह्याला लग्न करून मी दमवतो. <laughs>
नमस्कार, अ, माझं नाव गणेश कांबळे. आपली संस्था अ, शहापूर या ठिकाणी आहे. आपल्याकडं अ, कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा, पश्चिम महाराष्ट्रातील उच्च शिक्षित, प्रथम घटस्फोटित अशी अ, भरपूर स्थळे आहेत. तरी अ, या विवाह संस्थेला इच्छुक वधूवर यांनी अवश्य एकदा भेट द्यावी. आपल्या आयुष्याचा जोडीदार या ठिकाणी आपल्याला नक्की मिळेल. ही संस्था अतिशय तळमळीनं काम करणारी संस्था आहे. अगदी कमी वेळेत पश्चिम महाराष्ट्रात नाव करत असणारी ही संस्था आहे. तरी या संस्थेला आपण एकदा अवश्य भेट द्यावं. ही संस्था शहापूर, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. संस्थेचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस बेचाळीस चोपन्न झिरो चार. एक वेळ अवश्य भेट द्या. नमस्कार.